मित्रांनो, आपण आपल्या ज्या लेवल्स आहेत ते काढलेले आहे यामध्ये आणि या ठिकाणी आपण बघतो आहे की आज आपण जे सॉफ्टवेअर यूज केले या सॉफ्टवेअरच्यानुसार आपल्या लेवलला पहिली जे टार्गेट होतं ते कंप्लीट झालेलं आहे आणि मी तीनशे रुपये प्रॉफिट बुक केलेलं आहे. आता इथून मार्केट वरती जाते की खाली जाते हे या ठिकाणी आपण जी लेवल घेतलेली आहे झिरो पॉईंट दोनशे छत्तीसची, इथून आता ठरेल मार्केट खाली येणार की वर जाणार. त्या ठिकाणी वेट करायचं आहे कॅन्डलसाठी. तरी या ठिकाणी आपला जो ओ आय जा दाखवतो आहे तर खाली जाणार मार्केट आणि मार्केट पुन्हा आपल्या जे आपण नो ट्रेड झोन लेवल काढलेली आहे तिथपर्यंत येऊन पुन्हा रिटर्न जाऊ शकते. तर आपल्याला आज जे काही आपण काल आज सकाळी जे सॉफ्टवेअर मी अपलोड केले त्यानुसार आपले लेवल्स या ठिकाणी दिलेले आहेत. मी एकशे पंच्याऐंशीला ट्रेड घेतला होता आणि माझं टार्गेट मी दोनशे सहाला काढलेलं आहे. तर या ठिकाणी आपण नाही, परंतु आता आपली जी लेवल आहे झिरो पॉईंट दोनशे छत्तीसची म्हणजे सत्तेचाळीस हजार तीनशे अठ्ठावन्न इथपर्यंत मार्केट आता या ठिकाणी थोडा वेळ सस्टेन होईल आणि इथून मग ठरवेल की वरती या ठिकाणी सत्तेचाळीस हजार चारशे चौवेचाळीसला येऊन टेकेल की खाली आपल्या जे नो ट्रेड झोन आहे त्याला येऊन टेकेल. तर आपण हे बघायचं आहे आपल्याला या ठिकाणी नो ट्रेड झोन ही जी लेवल आहे ही लेवल मी आता या सकाळी सकाळी काढली आणि त्याच लेवलला मी या ठिकाणी ट्रेड घेतलेला आहे. तर नो ट्रेड झोनचं जे प्रॅक्टिकल आहे ते सुद्धा खूप छान प्रकारे सक्सेस आहे. असं तीन दिवसापासून माझं सुरू आहे. तीन दिवसात जे टेस्टिंग झाले त्यामध्ये थोडाफार लॉसही झालेला आहे. कालच्या ट्रेडला माझा लॉस झालेला आहे, कारण याला टेस्टिंग करण्यासाठी लाईव्हच येणार यावे लागते. आता बघूया या ठिकाणी आपला जे झिरो पॉईंट दोनशे छत्तीस आहे या लेवलला अजून दोन कॅन्डल सस्टेन होतील आणि त्यानंतर मार्केट ठरवेल खाली जायचं की वर जायचं. तर शक्यता तर खाली जाण्याची आहे, तर बघूया काय म्हणेल. तर या ठिकाणी आपला आता जर हे खाली आलं तर आपल्या नो ट्रेड झोनपर्यंत येईल आणि इथून हा जो खालचा पॉईंट आहे म्हणजे सत्तेचाळीस हजार दोनशे बासष्टपर्यंत येऊन पुन्हा मार्केट वर जाऊ शकते. तर आपला नो ट्रेड झोनचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो असा आहे की या नो ट्रेड झोनच्या वर मार्केट निघेल तर आपलं दिवसभर मार्केट या ठिकाणी या ट्रे झोनपर्यंत येऊन पुन्हा रिटर्न जाण्याची शक्यता जास्तीत जास्त असते.
किंवा जर नो ट्रेड झोनमधून डायरेक्ट रेड कॅन्डल किंवा ग्रीन कॅन्डल डायरेक्ट रेड आपला नो ट्रेड झोनला जर क्रॉस करत असेल तर आपला या ठिकाणी ट्रेड एक्झिक्यूट करून एक्झिट करून आपण पी पोझिशनला यामध्ये भाग घेऊ शकतो. फक्त कंडिशन एकच आहे की नो ट्रेड झोन जो आहे तो एका बेरिश किंवा बुलिश कॅन्डलनी क्रॉस व्हायला पाहिजे. तर बघूया अजूनपर्यंत आपलं मार्केट त्याच ठिकाणी सस्टेन होताना आपल्याला दिसते आहे. आणि या ठिकाणी आपण बघूया आता मार्केट कुठं जाते. तर आपल्याला टार्गेट वगैरे आता समजा इथून आपण टार्गेट घेतला तर आता जे टार्गेट आहे समजा या ठिकाणी आपण पीईचा जर घेतला तर सत्तेचाळीस हजार तीनशेचा पी ती चारशे एकोणचाळीस रुपये यावरती सुरू आहे. इथून जर आपण आता ट्रेड घेतल्यानंतर बघूया आपण इथून ट्रेड घेतल्यानंतर आपला पहिलं टार्गेट तर झिरो पॉईंट तीनशे ब्याऐंशीपर्यंत राहील किंवा आपला तिथपर्यंत राहील. म्हणजे जवळपास आता चारशे चाळीस चालू आहे, एक्केचाळीस, आणि मार्केट खाली येण्याच्या मार्गावर आहे. बघूया खाली येते की इथून सस्टेन होते. तर तर आपण बघूया आता पुढे आपल्या या ट्रेड झोनपर्यंत नो ट्रेड झोनपर्यंत मार्केट येईल, म्हणजे जवळपास चारशे ऐंशीपर्यंत मार्केट खाली उतरेल. आपला जो सत्तेचाळीस हजार तीनशेचा जो ट्रेड आहे तो त्या ठिकाणी बघू आपल्या लेवल मॅच होतात किंवा नाही. आपल्या ज्या लेव्हल्स असतात त्या लेव्हल्स खूप महत्त्वाच्या आहेत आणि आपलं जे सॉफ्टवेअर आहे त्यानुसार आपल्याला या ठिकाणी टेस्टिंग करण्यासाठी मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण चारशे त्रेचाळीसवर आहोत, सत्तेचाळीस तीनशे, आणि बघूया इथून हा याला क्रॉस करून खाली येतो का.
या ठिकाणी आपण ज्या लेवल्स काढलेल्या आहेत त्या लेवल्सला रिस्पेक्ट करूनच मार्केट खाली किंवा वरती जाते आहे. पहा या ठिकाणी आपण जे फिबोची होरिझॉन्टल लाईन काढलेली आहे तिथपर्यंत येऊन मार्केट काय झालेलं आहे, इथून एक दोन आणि ही तिसरी कॅन्डल आहे ही सस्टेंड होताना दिसते आहे. या ठिकाणी आपल्याला अजून एक मिनटं टाईम आहे, एक मिनिटात कुठं जाते मार्केट ते बघूया. वरती काढलेला आहे, म्हणजेच आता काय होईल, याच्यावरती आपला व पुढचं टार्गेट या ठिकाणी चौरे सत्तेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस होऊ शकते किंवा यानंतरची कॅन्डलसुद्धा इथं सस्टेंड होऊन पुढे मार्केट या ठिकाणी पाहते आहे. जवळपास पंधरा दहा ते पंधरा पॉईंटचा या ठिकाणी फरक आपल्याला दिसतो आहे. आता आपण जो सत्तेचाळीस हजार तीनशेचा पी बघितला होता तो चारशे तेहतीसला आहे, म्हणजे जवळपास दहा पॉईंटचा या ठिकाणी आपण फरक पाहतो आहे. त्या ठिकाणी तिसरी कॅन्डल झालेली आहे आपली आणि आता चौथी कॅन्डल जी निघेल ती या ठिकाणी सस्टेन होऊन किंवा वरती किंवा खाली या ठिकाणी बघूया. चौथी कॅन्डल, चार कॅन्डल आपल्याला बघायचे आहे. आपण ज्यावेळेस फिबच्या लेवल्स काढतो त्या ठिकाणी मार्केट काय होत असते, सस्टेंड होत असते थोडा वेळ. तर एक चार ते पाच कॅन्डल्स या ठिकाणी काय होतात, जवळपास वीस एक मिनिट, वीस ते पंचवीस ते तीस मिनिट या ठिकाणी मार्केट सस्टेंड होताना आपल्याला दिसते आहे. बघा पुन्हा ही लाईनसुद्धा या ठिकाणी सस्टेंड झालेली आहे आणि पुढची कॅन्डल जी आहे ती कॅन्डलही सस्टेंड होताना आपल्याला दिसते आहे. पुन्हा आपला जे या ठिकाणी सत्तेचाळीस तीनशेचा पी या ठिकाणी आपण जर बघितला तर पुन्हा तिथंच आहे. म्हणून घाई करायची नाही आहे. ज्या ठिकाणी आपला जो फिफ्टी रिट्रेसमेंटचा जो भाग आहे तो या ठिकाणी बघायचा आहे. आता या ठिकाणी मार्केट कुठेही आलं तर इथं या इथपर्यंत येईल, आपल्या जे लेव्हल आहे इथपर्यंत किंवा वरती आपल्याला सत्तेचाळीस हजार चारशे चौवेचाळीसपर्यंत टिकेल. जर आपला रेजिस्टंट तोडला तर मार्केट जवळपास सत्तेचाळीस पाचशे पंचवीसपर्यंत या ठिकाणी आपल्याला जाताना दिसेल. पुन्हा आपलं मार्केट पुन्हा त्याच दहा मिन दहा पॉईंटच्या मध्ये खेळताना आपल्याला दिसते आहे. पुन्हा चारशे त्रेचाळीस चौवेचाळीसपर्यंत मार्केट येऊन वापस गेला आहे.
तर आपल्याला बऱ्याच वेळा वाटते की आपण खाली, तर या ठिकाणी दुसरी जी कॅन्डल असेल, वरती हिरवी कॅन्डल असेल तर आपण वरती जाऊ, रेड कॅन्डल आहे आणि खालची रेड कॅन्डल असेल तर आपण खाली जाऊ. तर अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. पहा, आपण तेहतीसपासून पुन्हा बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत या ठिकाणी आलेलो आहे. यानंतरची जी कॅन्डल असेल ती कॅन्डल ज्या साईडला जाईल त्या ठिकाणी आपण काय करणार, ट्रेड घेणार आहोत. परंतु आपला टार्गेट जास्त राहणार नाही आहे. आपण जे सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे त्या सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला ह्या झोन्स, लेवल्स आणि टार्गेट या ठिकाणी दिलेलं आहे. बघा आता पुन्हा बेचाळीस त्रेचाळीस पुन्हा तिथपर्यंतच मार्केट आलेलं आहे. पुन्हा आता काय झालेलं आहे, नऊ वाजून सत्तावन्न मिनिट सत्तावन्न सेकंद झालेले आहे. ज्या साईडला मार्केट जाईल त्या साईडला आपण जाऊया. हे लक्षात ठेवायचं आहे. जे पॉईंट आपल्याला इथं बघायला मिळतात दहा पॉईंट, त्या ठिकाणी दहा पॉईंटच्या यामध्ये आपल्याला सेहेचाळीस झालेले आहे. पुन्हा आणखी आपल्याला एक मिनटं टाईम आहे, बघूया. एकोणपन्नास, सेहेचाळीस, नो ट्रेड झोनपर्यंत आपलं मार्केटिंग. दहा सेकंद, अकरा, बारा आणि नो ट्रेड झोनपर्यंत मार्केट येण्याचा प्रयत्न करते आहे. चौवेचाळीसपासून सत्तेचाळीस, एकोणपन्नासपर्यंत, अठ्ठेचाळीस, चारशे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी बघूया आपण, समजा जर आपला टार्गेट चारशे चौवेचाळीस होतं, याला आपण रिसेट करूया चारशे चौवेचाळीस. तर आपला पहिलं टार्गेट काय होतं चारशे चौपन्न. तर बघूया आपला चारशे चौपन्न आणि चारशे पासष्ट हे दुसरं टार्गेट आहे. आपला चारशे चौपन्न पार होते का? ते आपला स्टॉप लॉस आहे, स्टॉप लॉस चारशे तेहतीस आहे, तेहतीस पॉईंट बावन्न. दुसरा स्टॉप लॉस आहे चारशे तेवीस. त्या ठिकाणी पहिलं टार्गेट आपलं कंप्लीट झालेलं आहे चौपन्न आणि आता दुसरं टार्गेट चारशे पासष्ट आहे. या ठिकाणी पंचावन्न बावन्न आणि सांगितल्याप्रमाणे पुन्हा नो ट्रेड झोनपर्यंत मार्केट येण्याचा प्रयत्न करते आहे.
का याची बेस कशी काय समजा?
रेकॉर्डिंग चालू आहे इकडे, ऑनलाईन आहे, लाईव्ह आहे सध्या.
बर. हां.
पुन्हा आपण या ठिकाणी
हां.
चारशे एक्कावन्नवर आहोत, चारशे एकोणपन्नास. आपलं पहिलं टार्गेट तसंही कंप्लीट झालेलं आहे. चारशे चौवेचाळीस पासून चारशे चौपन्न दहा या ठिकाणी पहिलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. बघूया आपण पुढचं टार्गेट कंप्लीट होते किंवा नाही. मित्रांनो, टेस्टिंग आहे, टेस्टिंगमध्ये आपल्याला प्रत्येक वेळी पैसे लावूनच बघावं लागते आहे. तर हे खूप महत्त्वाचा असा भाग आहे, कारण इथं पैसे लागतात. पुन्हा एकशे चौवेचाळीस सत्तेचाळीसपर्यंत आपण आलेलो आहे. आपलं दुसरं टार्गेट आहे चारशे पासष्ट. बघूया चारशे पासष्ट जाते की चारशे तेहतीस हिट करतो. मी ट्रेड लावलेला नाही आहे, तर मी सकाळीच या ठिकाणी तीनशे अकरा रुपये प्रॉफिट घेतलेला आहे. टेस्टिंग सुरू आहे, सॉफ्टवेअर टेस्टिंग. मार्केट चारशे चौवेचाळीसपर्यंत येऊन थांबलेलं आहे, सत्तेचाळीस.
आणखी तीन मिनिट टाईम आहे, तीन मिनिट आपल्याला थांबायचं आहे. त्यासाठी मित्रांनो एक्सेल शीटमध्ये मी या ठिकाणी एक वॉच या ठिकाणी ॲड केलेली आहे, ज्याचा वापर करून आपण सहज आपल्या याच्यामध्ये टाईमही मोठ्या याच्यामध्ये बघू शकतो. पुन्हा मार्केट चारशे चौवेचाळीसवरच आहे. बघूया आपण की आपला या ठिकाणी मार्केट वर जाते की खाली. चारशे तेहतीस, चारशे छत्तीस चालू आहे बा, बत्तीस. या ठिकाणी आपलं पहिलं एकच टार्गेट या ठिकाणी काय झालेलं आहे, कंप्लीट झालेलं आहे आणि इथून मार्केट रिटर्न गेलेला आहे. चारशे तीस पर्यंत आपलं मार्केट आलेलं आहे. तर पुन्हा आपल्याला स्टॉप लॉस कोणता आहे या ठिकाणी आपला हा जो रेंज आहे याला तोडते का पहा. पुन्हा आपल्या जो लेवल आहे त्याचा रिस्पेक्ट करून मार्केट आता वरती जातोय की खाली हे तर आपण बघूया. आपल्या त्याच रेंजला मार्केट त्याच रेंजला मार्केट खेळताना आपल्याला दिसते आहे आणि होऊ शकते आता आपलं टार्गेट चारशे पासष्ट कंप्लीट होण्याच्या मार्गावर असू शकते.